सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि नवरात्राच्या सहाव्या माळेमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज सहावी माळ आणि आजचं दुर्गेचं रूप म्हणजे कात्यायनी हे आहे. तर कात्यायनी या दुर्गेच्या रूपाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. कंचनाभा वराभयं पद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मरे मुखी शिवपत्नी कात्यायनी नमोस्तुते. दुर्गादेवीचं सहावं रूप जे आहे ते आहे कात्यायनी. ही महादेवी आणि अत्याचारी राक्षस महा महिषासुराचा वध करणारी अशी देवी आहे. कात्यायनी या शब्दाचा शब्दशः अर्थ जर पाहायचा गेला तर दृढ आणि माणसाला घातक अशा अहंकाराचा नाश करणारे असा अर्थ त्याचा आहे. संसारात रमलेली स्त्री, तिला घर, घरातली माणसं सांभाळायची असतात. आता हे सहावं रूप आहे. आपण पहिल्या रूपापासून पाहिलं की कुमारी, मग विवाहोत्सुक, त्याच्यानंतर विवाह झालेली आणि न त्याच्यानंतर गर्भधारण केलेली, मातृत्वाची चाहूल लागलेली, त्याच्यानंतर मुलाला मांडीवर घेऊन बसलेली आणि त्याच्यानंतर संसाराच्या सगळ्या जबाबदाऱ्या पाळा पाडणारी ही अशी स्त्री जी आहे, तर तिला आता काही वेळेस कसं असतं की घरातली सगळी माणसं सांभाळताना सुद्धा कोणाला न दुखवताही पण काही वेळेस कठोर निर्णय घ्यावे लागतात. सारासार विवेक, बुद्धी, विचारशक्ती शाबूत ठेवून ठामपणे आणि घराच्या हिताचा विचार करून निर्णय घ्यावे लागतात. आता ती फक्त माता किंवा फक्त पत्नी, फक्त सून अशी नसून ती माता, पत्नी, सून आणि अशा कितीतरी विविध भूमिका, नात्यांच्या भूमिका ती जगत असते. प्रत्येक भूमिकेला योग्य न्याय देत, सर्वांचा विचार करत, सर्वांना सांभाळून घ्यावं लागतं. घराच्या बाबतीत हळवी असणारी स्त्री एखादं महिषासुरासारखं मोठं संकट जेव्हा समोर येतं तेव्हा डगमगून न जाता सर्व शक्तीनिशी ती संकटांचा सामना करते. प्रसंगी ती अट अष्टभुजा होऊन आपलं घर, संसारही सांभाळते. ती घर, नोकरी, मुलं, नाती सगळं सगळं प्रसंगी स्वतःचा अहंकार बाजूला ठेवून दृढ विचाराने, प्रामाणिकपणाने सांभाळत असते आणि ती म्हणजे कात्यायनी.
कात्यायन ऋषींनी, आता तिची कथा काय आहे ती, हा झाला आजच्या काळातला संदर्भ, आजच्या काळातलं तिचं रूप. पण तिचं जे मूळ कथा आहे ती अशी आहे की कात्यायन ऋषींनी घोर तपस्या केली. त्यांच्या तपस्येनं माता दुर्गा प्रसन्न झाली. दुर्गा मातेनं त्यांना साक्षात्कार दिला आणि त्यांची इच्छा विचारली. तेव्हा अत्यंत विनम्रतापूर्वक कात्यायन ऋषींनी दुर्गा मातेला आपण माझ्या मुलीच्या रूपाने जन्म घ्यावा अशी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन दुर्गादेवीने ऋषी कात्यायन यांच्या मुलीच्या रूपात जन्म घेतला आणि कात्यायन ऋषींची मुलगी म्हणून दुर्गामाता कात्यायनी म्हणून ओळखली जाऊ लागली. ही एक कथा आहे. अजून दुसरी कथा अशी आहे की काही काळानंतर जेव्हा महिषासुराचा अत्याचार पृथ्वीवर वाढला तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांनी आपल्या तेजाचा काही अंश देऊन महिषासुराच्या विनाशासाठी एका देवीला उत्पन्न केले. महर्षी कात्यायनाने या देवीची सर्वप्रथम पूजा केली आणि म्हणून या देवीला कात्यायनी असे नाव पडले, असंही एक अशी ही एक कथा आहे. अश्विन कृष्ण चतुर्थीच्या दिवशी या देवीने महर्षी कात्यायनाच्या घरी जन्म घेतला असंही म्हणतात. सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे तीन दिवस महर्षी कात्यायन यांच्या घरी पूजा करून दशमीच्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला होता, अशी ही कथा पुराणात सांगितली जाते. आता प्रत्यक्षात राक्षस आजच्या काळात नसले तरी राक्षसांच्या राक्षसांचे जे दोष आहेत ते माणसांमध्येही असतात आणि त्यामुळेच आपणही अशी कल्पना केली पाहिजे की ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनीही आपल्याला आपल्याला सुद्धा स्वसंरक्षणासाठी, इतरांच्याही संरक्षणासाठी आपल्यालाही ती शक्ती दिलेली आहे की असे जे कोणी राक्षस आहेत त्यांना विरोध करण्यासाठी ह्या शक्तीचा आपण वापर केला पाहिजे, ती शक्ती स्वतःमध्ये जागवली पाहिजे. अजून एक कथा अशी आहे की या कथेनुसार श्रीराम आणि श्रीकृष्ण यांनीही कात्यायनी देवीचे पूजन केले होते. ब्रजमंडळातील गोपिकांनी श्रीकृष्ण पती मिळावा यासाठी कात्यायनी देवीचे पूजन केले होते असंही सांगितलं जातं. देवीचा अवतार धारण्यामागे मुख्य उद्देश धर्माची पुनर्स्थापना, संरक्षण, धर्माचं संरक्षण असल्याचंही म्हटलं जातं. आणि म्हणून कात्यायनी देवीचं हे जे रूप आहे ते फक्त स्वतःसाठी स्वतःपुरतं मर्यादित नाही आहे, तर धर्माचं रक्षण करणं म्हणून कात्यायनीचा पूजा जी केली जाते ती तो ते गुण मुलींमध्ये यावेत. आज मुली कुठल्याही क्षेत्रात मागे नाही आहेत, पण संरक्षण खात्यामध्ये सुद्धा मुलींनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये देशाची आपल्या रक्षण करण्यासाठी सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मुलींनी तिथे सहभागी होण्याची गरज आहे. ते कात्यायनीचंच एक रूप आहे. कात्यायनी देवीचे देवीच्या पूजनाने सुयोग्य जोडीदार प्राप्त होऊ शकतो, तसे विवाहात येणाऱ्या अडचणी, समस्या दूर होतात. आता कसं आहे ना, जी अष्टभुजा आहे, अष्टावधानी आहे आणि जी एवढी तेजस्वी आहे, तर तिच्या संसारामध्ये ज्या काही अडचणी आलेल्या असतील त्याच्यावर तिने जशी मात केली असेल तशीच मात करण्याची बुद्धी मला येऊ दे, आणि अशी प्रार्थना केल्यामुळे अर्थातच अडचणी दूर होणार आहेत. भाविकांना सुख समृद्धी प्राप्त करणे सुलभ होते अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. कात्यायनी पूजनाने धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाचीही प्राप्ती होते. हे केवढं प्रगल्भ असं रूप आहे कात्यायनी देवीचं, जी ज्याला आपण असं म्हणूयात की जी आता प्रगल्भ स्त्री जी असते पस्तीशी चाळीशीची, की संस संसाराच्या जबाबदाऱ्यातून बाहेर पडून इतरही गोष्टी करणारी आणि स्वतःचा शोध घेणारी, त्याबरोबरच समाजालाही धरून चालणारी, तर ही हे कात्यायनीचं रूप आहे. धार्मिक मान्यतानुसार मात माता कात्यायनीची पूजा केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी होतात हे तर नक्की आहे. आपण मनात तशी भावना करतो आणि त्याच्यामुळे अर्थातच त्या दृष्टीने आपली पावलं पडतात. कात्यायनी देवीला मध अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे देवीच्या पूजनात तसेच नैवेद्यात मधाचा आवर्जून समावेश करावा असंही सांगितलं जातं. आता इतकं साधी सोपी गोष्ट आहे की मध आवडतो. मध ही अशी गोष्ट आहे की जी निसर्गात त्याची निर्मिती होते, ती मानवनिर्मित, नंतर त्याच्यावर प्रोसेस केली जाते वगैरे सगळं ठीक आहे, पण मध ही खूप नैसर्गिक गोष्ट आहे आणि ती गोष्ट तिला जास्त प्रिय आहे. कात्यायनीचं आयुर्वेदिक रूप जे आहे ते म्हणजे अंबाडी. आता अंबा, अंबिका, अंबालिका, माचिका अशा वेगवेगळ्या नावांनी अंबाडी ओळखली जाते. पित्त, कफ तसेच गळ्याचे आजार यांना आंबाडीमुळे आराम मिळतो असं म्हणतात. मी इथे आवर्जून एक गोष्ट नमूद करू इच्छिते की नवरात्रामध्ये आता मी सगळ्या दुर्गांच्या रूपांची जी मी तुम्हाला माहिती देते आहे, तर त्याचे जे पौराणिक आधार आहेत किंवा जे आपल्याला कथांमधून आत्तापर्यंत सांगितलेले आहेत ते मी सगळे पुस्तकांमधून वाचून किंवा आंतरजालावरूनही ही माहिती घेतलेली आहे. पण त्याला अनुषंगून मला ती कशी भासते, त्याचं जे आजच्या काळातल्या स्त्रीचं जे रूप आहे ते सांगण्याचा माझा हा प्रयत्न आहे. आणि तुम्हाला जर तो आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्यामध्येही कात्यायनीचा वास व्हावा अशी आजच्या दिवशी आपण प्रार्थना करूयात. आजचा भाग इथेच थांबवते. पुन्हा भेटू उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर करा आणि हा भाग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.